मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर सॉरी, थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं जरा आवाज तुम्हाला कमीच येईल. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. चला तर मग.
तर घराची वालपुट्टी जी आहे तिला करायला सुरुवात झालेली आहे, पण आज घरी थांबायला वेळ नव्हता, कारण मळ्यामध्ये कांद्याची लागवड चालू होती आणि नेमकी ज्या दिवशी लागवड चालू केली त्याच दिवशी पाऊसच नाही आहे आणि त्याला भरण्यासाठी पण पाणी नाही आहे.
आमचा काळू आज आलेला आहे मळ्यामध्ये.
तर इतकं म्हणजे टेन्शन आलं आहे की काय करावे आणि काय नाही, कारण विहिरीत पाणी नव्हतं आणि रोज पाऊस होतो, पण नेमकं काय होतं आमचं नशीबच आम्हाला साथ देत नाही की काय माहिती.
आता
पण आज ज्या दिवशी आम्ही लागण लागवड चालू केली ना त्या दिवशी पाऊसच नाही आहे.
लावायला सुरुवात करणार आहोत. तर चला दिवसभर आपण किती कांदे लावतो बघूया.
तर चला आता लागवड चालू झालेली आहे आणि नंतर ऊन इतकं होतं ना तर मोबाईल हातात घ्यायला जमलं नाही. तर आता दुपारच्या जेवणाची सुट्टी झालेली आहे आणि आता आम्ही जेवणासाठी चाललेलो आहोत. तर खूप ऊन होतं प्रमाणाच्या बाहेर आणि म्हणजे पायाला चटके बसत होते, इतपत ऊन होतं आणि त्यामुळं तर आता काय माहिती कांदे पातळ पडतात की काय होतं ते. आता इथं आमचं जेवण चालू होते. तर जेवायला बसल्यानंतर जेवण होत होत आल्यानंतर मी शूट घेतलेला आहे. तर आता इथं आमचे जेवण चालू आहे आणि जेवायला आम्ही दोन वाजता बसलो होतो, कारण आमच्याकडं दोनचंच टायमिंग आहे. तर मला दीड वाजताच भूक लागली होती, पण मग आता सर्वांना कसं दोन वाजता जेवायची सवय आहे, त्यामुळं मग त्यांच्या टायमिंगवरतीच आम्ही जेवायला बसलो. आणि इथं संध्याकाळची वेळ झाली होती, तर संध्याकाळी मी मोबाईल काही माझ्याकडं नव्हता, त्यामुळं नंतर मी निघायच्या वेळेस शूट घेतला. आणि इथं बघू शकता आता संध्याकाळी सुट्टी झालेली आहे, शेजारी पण लागवड चालू होती, तर तेही घरी निघाले होते. सहा वाजता आमच्याकडं सुट्टी होते, सहा ते सव्वा सहाला. आणि संध्याकाळचं असं वातावरण होतं, खूप वाट पावसाची वाट बघितली पण पाऊस काय आला नाही. आता निसर्गापुढं काय कोणाचं काही चालत नाही, ते माझं पण ऐकणार नाही आणि तुमचं पण ऐकणार नाही. त्याला ये म्हणलं तर येत नाही आणि जा म्हणलं तर जात नाही, त्याच्या मनानुसारच असतं. जेव्हा यायचं असलं तर येतोच आणि त्याला नसेल यायचं तर तुम्ही कितीही काही करावं तर तो येतच नाही. तर मग फायनली आम्ही घरी आलो होतो आणि खूप उन्हामुळं खूप थकल्यासारखं झालं होतं.
तर फायनली मळ्यातून घरी आलेलो आहे आणि खूप थकलेलो आहे आज. तर खूप दिवसानंतर मी आज पूर्ण दिवसभर जे उन्हात आहे ते काम केलं आहे, त्यामुळं प्रचंड थकलेले आहे. तर चला आता आहे ना मी चहा करते. इथं सर्वांसाठी चहा उकळत ठेवलेला आहे आणि एकीकडं दूध तापत ठेवलेलं आहे. तर मला अजून स्वयंपाक पण करायचा आहे. तर चला आता चहा करून घेते आणि जे कारागीर आलेले आहे त्यांना पण चहा द्यायचा आहे, तर चहा देऊन येते मी. तर आता चला मी ना चहा देऊन येते कारागिरांना.
तर चला आता आहे ना आपण वरती जाऊया.
तर आता दिवसभर मळ्यामध्ये असल्यामुळे जे कारागीर होते त्यांना तर चहा देणंच शक्य झालं नाही. तर म्हटलं जाऊ दे, आपण कितीही थकलेलो असलो पण आल्यानंतर त्यांना चहा ठेवला आणि त्यांना चहा वगैरे दिला, कारण तेही खूप थकलेले असतात आणि त्यांना कसं चहा पिण्याची सवय असते. तर आता मी आहे ना संध्या खाली जे दादा होते जे वालपुट्टी करत होते त्यांचीही निघायची वेळ झाली होती, त्यांना चहा देऊन आले होते आणि इथं चहा द्यायचा होता. तर ते दादाचं जिन्याचं काम चालू होतं, आमच्या गावातलाच आहे तो, आणि त्यालाही आता मी चहा वगैरे दिलेला आहे. तर खूप छान असं त्याने जिना बनवलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसा आहे तो. अजून त्याचं काम बाकी आहे, पूर्ण झाला की तुम्हाला मी दाखवेल, अजून काम चालूच होतं. आणि इथं खाली जे दादा होते ते तर ते सांगत होते की कशा पद्धतीने काम करायचं आहे. आणि जो पहिला हात आहे तो पुट्टीचा देण्यात आलेला होता, अजून दुसरा दोन हात देऊन आणि मग नंतर ती घसाई वगैरे आहे ती करायची असते. तर तिथं चान त्यांना चहा दिल्यानंतर त्यांचं थोडंसं बोलणं ऐकत बसले, कसं करायचं काय, आणि खूप छान वाटत होतं. जेव्हा जे काम जसं पूर्ण होतं ना तसं तसं जे घर आहे ते खूप छान दिसायला लागतं.
भाऊला काही सांगायचं काम नाही पडलं, मस्त.
तर आता इथं बघू शकता खूप छान अशी पुट्टी झालेली होती, एकच हात दिलेला होता. तर आता इथं मी करणार होती वड्याची भाजी, कारण खूप थकले होते आणि ऐन वेळेला काय भाजी करावी हा प्रश्न होता.
तर आता मी वड्याची भाजी करायला घेतलेली आहे. तर आता मी
तर म्हटलं चला आपली साधी सोपी वड्याची भाजी पटपट होईल, कारण साडेसात वाजून गेले होते. तर आता चला आपण वड्याची भाजी करूयात.
छान असे वडे भाजून घ्यायचे आपल्याला. आता वडा भाजतोय ना तोपर्यंत आपण हे लसणाच्या पाकळ्या ना चार पाच घेतलेल्या आहे, त्या ठेचून घेऊया. तर वडा भाजून झालेला आहे आपला, जास्त नाही भाजायचा आहे आपल्याला. तर इथं मी वडा काढून घेतलेला आहे. आता आपण ना यामध्ये तेल टाकूया.
आता इथं मी ना थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे. आता याला चांगला तडका येऊन द्यायचा आहे आणि तडका आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी जो लसूण घेतलेला होता तो लसूण टाकलेला आहे आणि जिरं मोहरी हिंग टाकलेला आहे थोडासा. तर आता याला छान असं फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आणि आपल्याला हळदही टाकायची आहे. तर आता इथं मी थोडासा तिखट करायचा होता म्हणून दोन ते अडीच छोटे चमचे हा लाल तिखट टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे. आणि आता बघू शकता तुम्ही जी मिरची आहे आपली ती छान अशी परतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि आपल्याला थोडासा रस्सा वडा करायचा होता.
आपल्याला जसं पाहिजे आहे तसं आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे.
तर आता इथं मी थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला थोडीशी नंतर कोथिंबीर पण टाकायची आहे.
चवीनुसार मीठ,
तर आता इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी
थोडीशी कोथिंबीर ॲड करूया.
आणि वरतून स्वच्छ अशी आपली मळ्यातलीच ताजी कोथिंबीर होती तर ती धुवून घेतली आणि थोडीशी कापून घेतली आणि त्यामध्ये ॲड करून दिलेली आहे. तर आता आपल्याला ना पाण्याला थोडीशी जी आहे ती उकळी येऊन द्यायची आहे आणि मग वडे टाकायचे आहे, कारण जर गार पाण्यात जर वडे टाकले ना तर ते त्याचा असा गाळ झाल्यासारखं होतं. तर आता इथं बघू शकता बऱ्यापैकी ना आपल्या जी वड्याला आपण जे पाणी ठेवलेलं होतं, जे आधण ठेवलेलं होतं त्याला उकळी आलेली आहे आणि आता आपले जे वडे आहे ते त्यामध्ये टाकूया आणि आता याला पाच ते दहा मिनटापर्यंत शिजून देऊया आणि छान अशी आपली वड्याची भाजी तयार होणार आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, तर प्रत्येकाने जेवायला घेतलं होतं आणि जेवायला घेतल्यानंतर मी हा शूट केलेला आहे. तर छान अशी आपली वड्याची भाजी गरमागरम तयार झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.